हां,
इथं रात्र ना झोपेत काय झालं, इथं दुखते खूप.
इथं इथं ना?
होय.
बरं, एक मिनिट बघू आपण. हे ठेवा खाली. सोडा, लूज लूज सोडा त्याला, सोडा आणखी थोडं लूज सोडा. शाबाश, सोडा, शाबाश, सरळ. मला बरं वाटलं.
बाटलीला. ओके.
तर कल्पना मॅडम जळगावहून इथं ट्रीटमेंटसाठी आलेल्या आहेत. आता त्यांची ट्रीटमेंट झालेली आहे. लोअर बॅकमध्ये त्यांना खूप इश्यू आहे, खूप त्रास व्हायचा, खूप वे- वेदना त्यांना व्हायचा, चालायला चालताना बसताना त्रास व्हायचा, बरोबर आहे?
हो.
हां, आता मॅडमवरती आपण ट्रीटमेंट इथं घेतलेली आहे. तर ट्रीटमेंट केल्यानंतर मॅडम तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटलंय सांगा.
खूप माझा पाय दुखत होता, खूप मुंग्या पण येत होत्या पायाला.
हम्म.
आता खूप छान वाटतं.
खूप छान मोकळं वाटलं एकदम.
हो, मोकळं.
चालून बघा एकदा, चालायला कसं वाटतंय?
इकडून चालू.
हां, असं राऊंड मारा एक. चालू मग असं एक पूर्ण फुल राऊंड मारा आणि तिथं जाऊन परत रिटर्न या ना.
चालताना आता खूप छान चांग छान वाटतं. पहिले खूप दुखायचं होतं, आता चांगलं वाटतं.
क्या बात.